नमस्कार मित्रांनो मित्रांनो मुख्यमंत्री योजना दूत यासाठी तुम्हाला कागदपत्रे का लागणार आहेत आणि त्याचा अर्ज कसा करायचा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला लाडकी बहीण बरोबर तुम्हाला मुख्यमंत्री योजना दूत पन्नास हजार योजना दूतांची नेमणूक प्रति गावात एक असं आणि पाच हजार शहरी भागासाठी पाच हजार लोकसंख्येमागे एक असं याची नेमणूक केली जाणार आहे. आणि त्यासोबत मुख्यमंत्री योजना दूत कल्याणकारी योजना असून तुम्हाला नागरिका यांना जोडणारा उपक्रम हा शासनाने राबवलेला आहे. त्यासोबत तुम्हाला योजना दूताची नोंदणी करण्यासाठी संकेतस्थळ इथं दिलेलं आहे. तर याचं संकेतस्थळ तुम्हाला W W dot Mahayojnadoot dot O R G dot in हे असं आहे. आणि त्याचं उद्दिष्ट महाराष्ट्र शासनाने आपल्या नागरिकांना कल्याणकारी योजना आणल्या आहेत. तर त्या कल्याणकारी योजनेचं रूपांतर तुम्हाला लाभार्थ्यांपर्यंत कसं पोहोचवायचं, तर त्याचं शासन आपल्या दारी म्हणजेच शासनाची थेट योजना तुमच्या दारी येऊन पोहोचवण्यासाठी शासनाने हा उपक्रम राबवलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला याच उपक्रमासोबत तुम्हाला एकाच छताखाली अनेक योजना असे राबवले जाणारं योजना दूत हे तुम्हाला यामध्ये या तरुणांची नेमणूक केल्यानंतर तुम्हाला याचा फायदा मिळणार आहे. त्यासोबत या प्रयत्नांचे जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी योजना दूतांची नेमणूक केली गेली आहे. तर मित्रांनो, यासाठी उमेदवाराची निवड आणि निकष आणि फायदे इथं आपण बघूयात सर्वात पहिल्यांदा, आणि अर्ज कसा करायचा हे आपण सर्वात शेवटी पाहूयात. तर मित्रांनो, त्यासोबत त्याची वयोमर्यादा आहे अठरा ते पस्तीस वयोगटातील उमेदवार आणि त्यानंतर कोणत्याही शाखेतील किमान पदवीधर असावा. तर यासाठी अर्ज करत असताना तुम्हाला पदवी असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला उमेदवाराला संगणक ज्ञान आवश्यक आहे. उमेदवाराकडे अद्ययावत मोबाईल असणं आवश्यक आहे, म्हणजे तुमच्याकडे अँड्रॉइड मोबाईल असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला उमेदवार हा महाराष्ट्र रहिवासी असणं आवश्यक आहे, तर महाराष्ट्र शासनाचा रहिवासी असायला पाहिजे. त्यानंतर उमेदवाराकडे आधार कार्ड असावं आणि त्यासोबत त्याच्या आधार कार्डला बँक आधार कार्ड संलग्न असावं, म्हणजे बँकेला आधार कार्ड लिंक असावं. त्यासोबत प्रत्यक्ष कामाचा अनुभव, दलात भाग होण्याची संधी, त्यानंतर तुम्हाला इथं सहाय्य इथे कामाचा कामकाजाचा अनुभव इथं तुम्हाला देणार आहे. तर उमेदवारांनी नोंदणी प्रक्रिया कशी करायची आणि Yojna Doot पोर्टलवर यायचं आहे. उमेदवाराची नोंदणी या पर्यायावरती क्लिक करायचं आहे तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला आधार कार्ड प्रविष्ट करायचं आहे. त्यानंतर ओ टी पी टाकलेल्या टाकायचा आहे. ओ टी पी फोनवर तुमच्या येणार आहे, ते ओ टी पी टाकायचा आहे. त्यानंतर तिसरी स्टेप आहे सत्यापनानंतर तुमचा पायाभूत तपशील प्रविष्ट करा, म्हणजे तुमचे email I D, mobile number ही व्यवस्थित आहे का खात्री करायचं आहे. त्यानंतर तुमचा पासवर्ड बनवायचा आहे. पासवर्ड आणि पुन्हा लॉग इन करण्याकरता नोंदणी करून ठेवायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचे शैक्षणिक पात्रता प्रविष्ट करून प्रोफाईल पूर्ण करावी आणि त्यानंतर संबंधित कागदपत्रे अपलोड करावी. म्हणजेच तुमचं इथं ग्रॅज्युएशन तुमचं आहे असलेलं, तिथं तुमचं बी एस सी असेल तर बी एस सी टाकायचे, मार्क टाकायचे आणि त्यानंतर तुमचं प्रोफाईल पूर्ण करून त्यात तुमचं ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट तुम्हाला इथं अपलोड करून द्यायचं आहे. त्यानंतर घडविण्याचा पुरावा, त्यानंतर सशक्त युवा असं एक उद्दिष्ट आहे. त्यानंतर तुमचा प्रोफाईल टॅबमध्ये अर्जदाराचा प्रोफाईल पाहता येईल आपल्याला आणि त्यानंतर व्ह्यू रिझ्यूमवरती क्लिक करून अर्जदाराला त्याची माहिती रिझ्यूम पाहता व डाउनलोड करता येईल. तर मित्रांनो, तुम्हाला इथं व्ह्यू रिझ्यूम या पर्यायावरती क्लिक करून तुमचं पी डी एफ तुम्हाला डाउनलोड करता येतं आणि त्यानंतर मॅचिंग जॉब टॅबमध्ये अर्जदाराला रिक्त जागा दाखवण्यात येतील. अर्जदार ते फिल्टर करू शकतात आणि त्यासाठी अर्ज करू शकतात. तुम्हाला इथं पहिल्यांदा तुमचं अर्बन आहे का रुरल आहे ते टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचं राज्य येईल ऑटोमॅटिक, तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, तालुका, त्यानंतर तुमचं गाव, गाव सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला गो किंवा शोधा हे ऑप्शन येईल. त्याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं गाव दाखवलं जाईल. त्या तिथं अप्लाय आणि एक दुसरा ऑप्शन दाखवलं जाईल. जर अप्लायला क्लिक केलं तर तुमचा अर्ज सबमिट होणार आहे. तर अर्जदाराची निवड झाल्यानंतर कॉन्टॅक्ट टॅबमध्ये अर्जदार त्याची सद्यस्थिती पाहू शकतो. अर्जदार कॉन्ट्रॅक्ट व्ह्यू करून तो पाहून व स्वीकारू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला इथं कॉन